News forward.
News forward चॅनलमध्ये मी शेख साबेर आपले स्वागत करीत आहे. आजची मोठी बातमी, घरकुलासाठी घेतायत नगरपंचायत पाच हजार रुपये. जाफराबाद येथील नगरपंचायतच्या वतीने घरकुल लाभार्थ्यांकडून पाच हजार प्रत्येकी घेतल्याबद्दल जाफराबाद वासियांनी नगरपंचायत येथे धडक मोर्चा काढला. पहा पूर्ण रिपोर्ट.
तेच गोष्टी राज्य शासन केंद्र शासनाची इम्प्लिमेंट करत नाही आणि प्रत्येक लाभार्थ्याकडून पाच पाच हजार रुपये हे सक्तीने वसूल करताय. याच्यामध्ये नगरपंचायत ब्लॅक डायमंड कंपनी त्यांच्या सर्वात जास्त त्यांच्या एम्प्लॉईचा सर्वात जास्त रोल आहे.
नागरिकांनी पाहते पिवळी पावती पाच पाच हजाराची फाडली. त्यांना असं सांगितण्यात बी नाही आलं की ही पावती कशाची.
नगरपंचायतने रीतसर त्यांना कसल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाहीये. त्याच्यानंतर नोटीस देण्यासंदर्भात नगरपंचायत घटनेमध्ये असे प्रोव्हिजन आहे की ज्यांच्याकडे नगरपंचायतची घरपट्टी नळपट्टी थकवीत आहे त्याच लोकांकडून कर वसूल करण्यात यावं आणि त्यांना या प्रकारची रिसर नोटीस देण्यात यावी. पण नगरपंचायतने कायदेशीर पूर्तता या प्रकरणामध्ये कसल्याही प्रकारची केलेली नाहीये. उडवा उडवी और मनमानी कारभार आणि संपूर्ण शुद्धपणे भ्रष्टाचार कारभार नगरपंचायतचा चालू आहे. तुम्हाला अनेक विषयामध्ये पाहायला मिळेल. एकच विषय सीओ साहेबांनी फक्त एवढी चर्चा केली, उडवाउडवीचे उत्तर देत की बाबा आम्ही नवीन आहे, मला कारभाराविषयी काही माहिती नाहीये, मी संपूर्ण जी आर गाईडलाईन ह्या गोष्टी बघतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला या संदर्भात कळवतो. त्यांनी काय आता ठोस आणि समाधानकारक कसल्याही प्रकारचं उत्तर
शिव
साथ ही सभी गणेश मंडलों के पदाधिकारी मौजूद थे.
आमच्याला मिळालेलं नाही. मला तरी असं वाटतं की सीओ साहेब लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या तरी राजकीय दबावाला बळी पडतो आणि सीओ साहेबांनी कर्तव्य दक्षपणे संपूर्णपणे कायद्याचं पालन करावं आणि जाफराबाद शहरातील असणाऱ्या प्रत्येक जाती धर्मातील घटकाला त्यांचा लाभ मिळवून देणं हा त्यांचं परम कर्तव्य आहे, ना की राजकीय लोकांच्या दबावाला बळी पडणं.
हे जे पाच पाच हजार घेतले गेले हे वापस मिळतील का असं वाटतं तुम्हाला?
सीओ साहेबांनी द्यायला पाहिजे. पाच पाच हजार घेतले हे कायद्याला मान्य नाही आणि घटनेलाही मान्य नाही, कारण की सेंटर गव्हर्नमेंट पूर्णपणे अनुदान देते आणि अनुदान देण्यामध्ये नगरपंचायतला कापण्याचा कसल्याही प्रकारचा अधिकार नाहीये, कारण की अन्न वस्त्र निवारा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मोफत केलेला आहे आणि मोफत करण्यामागचा उद्देश असा आहे की देशातील गोर गरीब सर्व जाती धर्मी लोक गरीब रेषेच्या बाहेर यावं आणि देशाच्या विकासासाठी त्यांचा हातभार लागावा, हा मूळ उद्देश होता.
जाफराबादमध्ये एक लाभार्थ्याला तीन हप्ते पडले.
त्यांनी अनलिगल प्रकारे ठराव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाच हजार रुपये सक्तीने लाभार्थ्यांकडून वसूल करण्यात यावं असे लाभार्थी जाफराबाद शहरामध्ये गोर गरीब सर्व जाती धर्माचे तीन हजारच्या आसपास आहे आणि त्या त्या लाभांकडून डबल पैसे वसूल करण्यासाठी घरकुल एजन्सीच्या लोकांना प्रत्येक घरोघरी पाठवण्यात येत आहे आणि त्यांना असे सूचित करण्यात येत आहे की जर पाच हजार रुपये भरले तर तुमचे हप्ते पडेल, नाही भरले तर पडणार नाही. पण या अशा सर्व लाभार्थ्यांनी अगोदरच दोन हजार पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस पर्यंत संपूर्ण घरपट्टी निळपट्टी नील करूनच बांधकाम परमिशन घर कंप्लीट केलेलं आहे आणि परत घेण्याचे अधिकार बांधकाम परमिशन म्हणून नगरपंचायतला कायद्याने कसल्याही प्रकारचे नाहीये.
जर हे थांबलं नाही तर तुम्ही काय करणार पुढचं?
आमरण उपोषण.
प्रधान आवास योजना का लाभार्थी हूँ.
मेरे को पहला हफ्ता चालीस हजार रुपये गिरा था, दूसरा हफ्ता पचपन हजार गिरा था. जब मैंने लिखित तक्रार दिया तो मेरे को बोले बांधकाम परवाने के पाँच हजार रुपये तुम्हारे से काटे गए और आज पांचवें हफ्ते के वास्ते मेरे से फिर पाँच हजार रुपये लिए गए और फिर भी हफ्ता डालने को कानाकुची कर रहे. ये इसमें नगर पंचायत बहुत बड़ा भ्रष्टाचार कर रही.
क्या नाम?
पाच पाच हजार रुपये देऊ काय देना गरीबों ने.
ये आखिरी टप्पे के पाँच पाँच हजार.
आखिरी टप्पे के पाँच पाच हजार रुपये दे मगर काश देना गरीबों ने.
पहले तीन टप्पे मिले तुम्हारे को?
पहले ते चार टप्पे मिले.
फिर लास्ट टप्पा है इसके पाँच पाँच हजार.
लास्ट टप्पा अपना.
क्या नाम है अपना?
सैयद.
पे जो है तो सब पहले जो है तो उन्होंने सात सौ की पावती फाड़ने लगा है, उसके बाद में जो है तो टैक्स पूरा नील करने लगा है, उसके बाद में जो है तो उनके नक्शे के वास्ते तीन हजार रुपए लिए. आप बोलते हैं कि हम आखिरी टप्पे में जो है तो पाँच हजार रुपए काटेंगे, तो ये काय के बारे में काटेंगे? हमने ये
और वो दूसरे टप्पे का भी जिक्र करो, उसमें किसको पंचपन हजार डाले,
किसको किसको जो है तो दूसरे तीसरे टप्पे में जो है तो किसको साठ हजार डाले, किसको पचपन हजार डाले, उसके लिए तो उसके लिए जो है तो वो पाँच पाँच हजार रुपए पाँच पाँच हजार रुपए सबसे काट रहे.
तो किसको एक लाख पंचानवे हजार.